2019ला आम्ही राजेश पाटलांना तिकीट दिलं घड्याळाचं, त्यांना तुम्ही निवडून दिलं, कामं आम्ही केली, तरी देखील तुम्ही 2024ला महाराष्ट्रात महायुती सगळीकडे निवडून आली. आम्ही लोक, मी तर आठव्यांदा निवडून आलो, आठव्यांदा. येड्यागाबाळ्याचं काम नाही आठव्यांदा निवडून येणं, आणि सातत्याने लाखाच्या पुढे निवडून येतोय. मुश्रीफ साहेब सहाव्यांदा निवडून आले. त्यामध्ये आत्ता राजेश पाटलाची टर्म होती, काम करत होते, वडिलांची पुण्याई होती, वडिलांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं होतं. ह्याची कुठंतरी आज चंदगडचे माजी आमदार स्वर्गीय नरसिंहराव पाटील साहेबांचं त्यांच्या कार्याचं देखील मी कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो, त्यांच्या स्मृतीला विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. चंदगडच्या तालुक्यात सहकार, शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात त्यांचं योगदान कोणी विसरू शकत नाही. एक लढवय्या नेता अशा प्रकारची नरसिंह गुरुनाथ पाटलांची त्या ठिकाणी ओळख होती. एकदा ते पण मला आठवत आहे कुठल्या तरी निवडणुकीत 6 का काय मतांनी आले, 11 मतांनी आले. अजबच लोक आहेत राव तुम्ही, 11 11 म्हणजे काय कराल हे शेवटी तुमचा अधिकार आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला आहे, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. त्याच्यामध्ये संविधान तुमच्या पाठीशी आहे, घटना तुमच्या पाठीशी आहे. नरसिंहराव पाटील यांच्या राजकीय सामाजिक वारसा घेऊन आमचे राजेश पाटील सक्षमपणे पुढे चालवत आहेत, याचा मला आनंद पण आहे आणि समाधान पण आहे. पण दुःख आहे ते पराभूत झाले. त्याच्यामध्ये अख्ख्या कोल्हापूरमध्ये आमच्या महायुतीचे सगळे आमदार निवडून आले, एकटा आमच्या राजेश पाटलाला पराभूत केलं. आमचा गड आला महाराष्ट्रात, पण आमचा सिंह गेला. ती करिश्मा कुणाचा? तुमचा. बटणं तुम्ही दाबणार होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा सत्तेत आला, मी पुन्हा उपमुख्यमंत्री झालो. आज तुम्ही माझा पुन्हा सत्कार केला आणि ते केला असताना फेटा फक्त बांधला नाही, कुठंतरी एक मन म्हणत होतं कुठं फेटा बांधतो, आपला उजवा हात राजेश पाटील पराभूत झालाय म्हणून ते फेटा बांधला नाही. मी फेटा बांधील, पण पुन्हा राजेश पाटलाला निवडून द्या, एक काय म्हणेल तेवढे फेटे बांधील.